पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठाच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. Mobile number 9763037257, 8788151739, 8482919999.
Waqf बोर्डाकडून लातूर जिल्ह्यात 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीबाबत नोटीस पाठवण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. लातूर जिल्ह्यात शेतकऱ्यांनी दावा केलाय की Waqf बोर्डाकडून त्यांची जमीन हडपण्याचा प्रयत्न केला जातोय. गेल्या अनेक पिढ्यांपासून शेती कसणाऱ्या शेतकऱ्यांना Waqf बोर्डाकडून नोटीस आल्यानं संताप व्यक्त केला जातोय. Maharashtra राज्य वक्फ न्यायालयात न्यायाधिकरणात दावा दाखल करण्यात आलाय. 103 शेतकऱ्यांच्या मालकीच्या असलेल्या जवळपास 300 एकर जमिनी संदर्भात नोटीस बजावण्यात आली आहे. एका शेतकऱ्यानं PTIशी बोलताना याबाबत माहिती दिली आहे. वारसा हक्काने मिळालेल्या मालमत्ता संदर्भात अशा पद्धतीची नोटीस आल्यानं आता शेतकऱ्यांनी सरकार दरबारी न्यायाची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील तुकाराम कानवटे यांनाही Waqf बोर्डाची नोटीस आली आहे. त्यांनी PTIशी बोलताना सांगितलं की आम्हाला पिढ्यानपिढ्या वारसा हक्कानं या जमिनी मिळाल्यात. ही काही Waqf बोर्डाची मालमत्ता नाहीये. आता राज्य सरकारनंच याला न्याय द्यावा. या प्रकरणी न्यायालयात 2 सुनावण्या झाल्या असून 20 डिसेंबरला पुढची सुनावणी आहे. Waqf बोर्डाच्या कामकाजासंदर्भात आणि Waqf बोर्डाच्या मालमत्तेचे कार्यक्षम व्यवस्थापन व्हावे यासाठी केंद्र सरकारनं नुकतंच एक विधेयक आणलं होतं. वक्फ दुरुस्ती विधेयक 8 ऑगस्टला लोकसभेत सादर केलं होतं. यानंतर मंजुरीसाठी हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आले. वक्फ म्हणजे इस्लामिक कायदा अंतर्गत धार्मिक किंवा धर्मादाय हेतूंसाठी समर्पित मालमत्ता. वक्फ हा अरबी शब्द वकुफापासून आला आहे. त्याचा अर्थ कायमस्वरूपी निवासस्थान असा आहे. वक्फ म्हणजे ट्रस्टची मालमत्ता सार्वजनिक कल्याणासाठी समर्पित करणं. इस्लाममध्ये ही एक प्रकारची सेवाभावी व्यवस्था आहे. वक्फ म्हणजे इस्लामच्या अनुयायांनी दान केलेली मालमत्ता. हे जंगम आणि अचल दोन्ही असू शकतं. ही संपत्ती Waqf बोर्डाच्या अंतर्गत येते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.